राणी राणी जेवण दो.
कशापासून सुरू करू? <laughs>
तू ठरव ना.
संध्याकाळसाठी मटन बिर्याणी तयार झाली आहे गरमागरम. सुप्रभात मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सकाळी सकाळी काय तिथे असं लावलंय ना जाऊ नये म्हणून. तर सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा आणि आता आम्ही निघालेलो आहोत शरू दीदीला सोडायला मराठी शाळेमध्ये. साडे दहाला शाळा सुरू होते आणि श्रीमी बघा एकदम पुढे गेली आहे. ती खूप फास्ट रन करते ना.
मला नीट.
संडे आहे, सकाळी लवकर उठून आवरलं. आज वीकेंड स्पेशल, संडे स्पेशल काहीतरी नॉनव्हेजचा पदार्थ बनवणार आहोत. तर त्याची लगबग चालू होती एवढा वेळ सगळी. आणि नंतर ना मुलींना रेडी केलं आणि आता ब घराबाहेर पडले. इतकं छान वेदर झाले, म्हणजे हलकीशी हवा आहे, घरात गरम होते पण बाहेर छान वाटते एकदम. झाडांच्या ह्याच्यात आलं ना गारवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे साईडनी चालू, मस्त वाटतं बाहेर फिरताना सकाळी सकाळी. सगळीकडे पक्षी दिसतात उडताना इथे आलं की. बिना चप्पलचं पळतंय पिल्लू गवतात. कसं वाटतंय पायांना? छान वाटलं का? बनवते आज संडे स्पेशल.
आज तांबडा आणि पांढरा रस्सा आणि मटण आणलेलं आहे.
आहा, कोल्हापुरी बेत. तर येथे मटण आणून मॅरिनेट केलं याला, आलं मीठ हळद घालून.
मटन बिर्याणी आज मटन स्पेशल दिवस.
आहा, ते खूप छान दिसते एकदम. रात्रीच त्याला मॅरिनेट केलंय तर वास सुटलाय त्याचा एकदम.
हा, हे आपल्या गार्डन मधलं कोथिंबीर
कोथिंबीर धनिया. <laughs> सुरुवात झाली आहे बनवायला. इथे बिर्याणीसाठी राईस पण भिजत ठेवलाय आणि इथे मी सकाळी उठून हे याला काय बोलायचं, बिरिस्ता करून ठेवला होता, त्याच्यात टाकलेला आहे.
बिरिस्ता. हम्म.
शिमूची चालली आहे गडबड. काय काय लागलं?
हा, स्कूलमध्ये पडली.
ओ ओ आणि माझं इकडे पुसायचं काम चाललंय, त्यामुळे हा मॉप आहे इथे मध्येच. <laughs> मी आले आता वरती बेडरूम क्लीन करण्यासाठी आणि यांची लगबग चालू आहे स्वयंपाक करण्याची. आज कोल्हापुरी बेत आहे, कोल्हापुरी पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. आणि माझी लगबग आहे संडे असल्यामुळं सगळं घर क्लीन करण्याची. तर आता शरूला पण आणायला जायचं आहे. तर एकटीने म्हटलं की हे सगळं मॅनेज नाही होत, म्हणजे सगळी घराची संपूर्ण क्लिनिंग, स्वयंपाक आणि त्याच्यात नॉनव्हेज असेल तर खूप वेळ जातो. त्यामुळं जेव्हा हे छान चार्ज घेतात किचनचा तेव्हा मग मी आपलं घरातली क्लिनिंग करत असते आणि जेव्हा खरं काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते तेव्हा मग हे म्हणतात की मी मस्त असं काहीतरी बनवतो. तर काल आम्हाला फ्रेश असं मटण भेटलं, ते घेऊन आलेलो आहोत आणि हे छान असं माझ्या आवडीचं सगळं जेवण बनवत आहे. तर संसार म्हटलं की दोघांनी मिळून केलं तर सगळं काही व्यवस्थित होतं, नाही तर मग एकट्याने सगळ्या घरातली कामं किंवा बाहेरचे सगळे बघायचं म्हटलं तर खूप धावपळ होते. तर या बाबतीत मी लकी आहे खाण्यापिण्याच्या, की मला खायचं जी कुठली गोष्ट असेल, पदार्थ खायची इच्छा झाली, विशेष करून हे छान नॉनव्हेज बनवतात, त्यामुळे नॉनव्हेजचं पदार्थ बनवण्याचं काम यांच्याकडे असतं. तर ते खाली स्वयंपाक करतात आणि मी सगळी क्लिनिंग चालली. आज संडे आहे त्यामुळं वॉशिंग मशीन लावणं किंवा फ्लोअर सारे क्लीन करून घेणं, तर प्रत्येक आठवड्याच्या आठवड्याला सगळे म्हणजे हॉल किचन तर क्लीन होतं, म्हणजे झाडून पुसून, परंतु पुसणं वरती बेडरूम रोजच्या रोज होत नाही, कारण की सगळीकडलं पुसत बसल्यावर बाकीच्या कामांना वेळ भेटत नाही. तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मॉप करत असते. तर आता हे सगळं क्लीन करते, साईड बाय साईड कपड्यांच्या घड्या घालणं, इस्त्री करणं आणि मग आता जाऊन बारा वाजता शरूला घेऊन येणं. काय शिकलात आज?
एक गाणं मराठी.
कुठलं गाणं?
अं, श्री गणेश अं, आठवणार.
गजानना श्री गणराया.
हा, ते गणपती उत्सव मध्ये बोलणारे स्टेजवर गाणं.
हो वा,
डान्स करणं नाहीये.
या वर्षी नाही डान्स, कारण की
बॅड केलं होतं लास्ट इयर.
चलो. येथे काय झाले तयार? अळणी.
आणि तयार झालेलं आहे. चिकन हे मटन हे करून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे.
वास घरात सगळीकडे छान सुटलाय.
हम्म.
<laughs> हे वाटणाची तयारी आणि मी इथे अजून थोडासा कांदा त्यांना कट करून देते.
आणि वाटणाची तयारी आहे.
एक पांढऱ्या रश्श्यासाठी वाटण हवंय आणि एक तांबड्या रश्श्यासाठी, ओके नाही?
हम्म.
थोडी थोडी मध्ये मध्ये हेल्प. हम्म. आता कशाची तयारी चालू आहे?
पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा आणि इकडे तांबड्या रश्श्याचा मसाला शिजलाय मस्त, तेल सुटलंय याला पण.
हम्म.
तीन तीन गॅस चालू आहे डॅडी तुमचे एका वेळी, इकडे पण चालू आहे
इकडे सुक्क मटण, इथं रस्सा, अं, तांबडा रस्सा आणि इथं पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा. हा, आणि हा सुकं मटणाचा मसाला आहे का?
हम्म. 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 हे हे पांढरा रस्सा.
आज एकदम मटन थाळी आहे हो की नाही आपल्याकडे? <laughs> कोल्हापुरी मटन थाळी. आ हा हा, भूक लागली मला तर. <laughs>
डॅडी जेवण.
डॅडी जेवण दो. आम्ही इथं वाट बघत बसलो डॅडी जेवायला.
डॅडी डॅडी जेवण दो. डॅडी डॅडी जेवण दो. नको व्हिडिओ घेऊ ना मम्मा.
अरे बापरे श्रीमू,
शी वाशी भाजी आणि हे
हे सुक्क मटण आहे, हे तांबडा रस्सा आहे मटनचा आणि हे पांढरा रस्सा.
हे मला आवडतं खूप रस्सा.
आवडतं?
हा, हे मोगराची भाजी, काकडा.
चला करायचं सुरू. चला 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 दीदी चल ये. कशापासून सुरू करू? <laughs>
तू ठरव ना.
आधी सुक्क मटण खाऊन बघूया. हम्म, छान झाले, मस्त मस्त एकदम. हे श्रीमू, श्रीमूची सायकल बघून ताईला तिची सायकल उंच करावीशी वाटते जरा, हो की नाही?
मला पण आवडते ही.
अहो स्टँड काढ.
दीदी नुसतं सारखं माझंच
येणार ना दीदी, न चालवा काय, जे एकदा शिकलेला माणूस त्याला सगळंच येतं.
दीदी थांब, मला मम्मी आणि पप्पा.
आता दीदीची सायकल मोठ्या मुलींच्या सायकल सारखी दिसायला आली.
नाही, सगळ्या मोठ्यांची सायकल अजून अजून मोठे असतात.
हम्म. <laughs> आहोंच्या हातचं मस्त चमचमीत मटण खाल्लंय तर रिटर्न गिफ्ट कटिंग. काय काय घेतलं तू?
I'm graduating.
अजून वेळ आहे ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला.
Graduating.
चला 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 तर आता आम- अरे <laughs>
त्यांच्यासाठी मार्शमेलोचे स्टिक्स वाले.
चला आता ज्यासाठी आलोय ते करूया.
Let's go to the ice cream. Ice cream.
हम्म,
Yes, Mama.
Slowly.
Ice cream, ice डबा ओरिओ चॉकलेट, Oreo chocolate.
चला, आणि ही आईस्क्रीमची ट्रीट कशाबद्दल आहे?
Because Shri माई मी ते टिश्यू पेपरच्या डब्यात बोट घातलं.
<laughs> आणि रडत होते हो की नाही.
हा, मला हे कसं आहे
तर आपण जे व्हॅनिलाचं घेतलंय ना डब्बा, त्याच्यात असं आईस्क्रीम ठेवायचं आणि सर्व करू शकतो.
की की हे वाफल की
प्लस हे कोन, हे मी लास्ट टाइम घेऊन गेलते, हे कोन आहेत आणि असं एक डब्बा घेऊन जायचा आईस्क्रीमचा.
प्लस प्लस हे वाफल्स आहे ते ठेवायचं, अजून एक सँडविच झालं.
हम्म, ठेव.
ठीक आहे बाबा. बर्फ मला हे
नंतर संध्याकाळसाठी मटन बिर्याणी तयार झाली आहे गरमागरम. आहा हा,
मटन
याच्यात वास तर मस्त येतोय.
Where is mutton?
आता काय चाललंय डॅडी?
हा, व्हॅनिला आणि मँगो मिल्कशेक तुला खायचं होतं ना?
<laughs> अजून नुसतं खाण्याचाच दिवस आहे ना माझा. <laughs> वेड्यासारखं खा खा खाल्लंय.
आवाज होणार आहे रात्रीचा. किती वाजले?
थांब, दाळ पावणे नऊ वाजले. मी डोर पुढे करते म्हणजे मुली उठणार नाहीत. तर आता हा मँगो मिल्कशेक मी पूर्ण संपवणार आहे आणि आजचा दिवस फक्त खाण्यात गेलाय. <laughs> सगळं काय म्हणजे की मस्त नॉनव्हेजच्या भाज्या असतील तर हे उत्तम प्रकारे जेवण बनवतात, त्यामुळे नॉनव्हेज असतं तेव्हा त्यांना बनवायला आवडतं आणि मला खायला आवडतं. तर असा आमचा आज संडे मस्त फन डे झाला. काल मँगोज आणले होते, तर आता मस्त मिल्कशेक केला. आणि मग मगाशी शिमूसाठी आईस्क्रीम आणायला गेलतो, तर ते आपलं हे आहे याच्यामध्ये बोट अडकून घेतलं होतं, टिश्यू पेपर ठेवायचे या बॉक्समध्ये, आणि याला इथे पत्रा आहे तर त्याच्यात असं आतमध्ये तिचं बोट स्टक झालं होतं, तर रडायला लागली म्हणून डॅडी म्हटले की जा आता आईस्क्रीम घेऊन या, अशी गरमी सुरू झाली. तर मग आईस्क्रीम आणायला गेलतो, तर व्हॅनिला आईस्क्रीम पण आणलं आणि त्यांच्यासाठी पण कॉर्नेट वगैरे आणले होते. तर हा होता आमचा संपूर्ण दिवसभराचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटतो छान अशा मजेदार व्हिडिओ. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.